आंबेगावचे माजी सरपंच बालासाहेब मुसळे. आज 10 वर्षापासून शाळेचे काम, 10 ते 15 वर्ष झालं शाळेचे काम चालू आहे, तरी ते गळत राहते. पापुडे गळाले हे आम्ही आता पाहिलो शाळेमध्ये तर ते गिलाव्याचे सगळे खपले गळून पडले, पाणी पडाले खाली, विद्यार्थी शाळेत येत नाहीत. मॅडमसुद्धा शाळेत तक्रारी ग्रामपंचायतला आम्ही सुद्धा सूचना दिल्या पुष्कळ वेळेस, मात्र कोणी त्याची तक्रार घ्यायला तयार नाही. ग्रामपंचायत नांदेडला राहतात, आमचे सरपंच साहेब नांदेडला राहतात आणि कोणी बघायला शाळेत सुद्धा तयार नाही.
आता तुमची काय मागणी आहे सर?
आमची मागणी ही इमारत बांधून दुसरी ते बांधून द्यावं, होण्याचा तिला पाडून दुसरी बांधावं नाही तर नवी बांधून द्यावी. बरेच दिवसापासून पेंटिंगमध्ये काम पडलेलं आहे. 15 वर्षापासून शाळा गळते, विद्यार्थी शाळेत येत नाही. मॅडमसुद्धा शाळेमध्ये तक्रारी पुष्कळ करतात, मात्र कोणी ऐकायला तयार नाही. सरपंच लोक तयार नाहीत ऐकायला. अंगणवाडीचे नंबर 1चे अंगणवाडी आहे गावातली, भरपूर विद्यार्थी आहेत, मात्र शाळेला पाऊस पडू लागला भीतीच्या पायी येत नाही शाळेमध्ये. ते गिलावा त्याचा असा गळून खाली पडायला डोक्यावर त्याच्या, माझ्या हातामध्ये आहे ते कळाले खापरे.
मी विजयमाला मारुतीराव पवार, आंबेगाव अंगणवाडी क्रमांक 1. माझी शाळा पूर्ण गळते आणि बांधली तेव्हापासून गळते. मुलांना पावसाळ्यामध्ये बसायला पण जागा राहत नाही आणि पालकांना इतकी भीती वाटते की इमारत कोसळली तर मुलांचं काय, आणि शिक्षिका जातील बाहेर पण आमचे छोटे छोटे लेकरं मध्ये राहतील, त्याच्यामुळे पालक पण भीतात. आणि नंतर मग खाऊचं काय करायचं म्हणून आम्ही ते खाऊच्या तिथं पण पूर्ण गॅसवर चावट्यावर वगैरे पूर्ण गळते आणि आम्ही खाऊ शिजवतो आणि घरपोच मुलांना पावसाळ्यामध्ये देऊन टाकतो. कारण आम्हाला पण खूप भीती वाटते की मुलांच्या अंगावर पडलं काय तर काय करावं, जिम्मेदारी कोण घ्यावं. मग पालकाचं आम्ही गावातले असल्यामुळं, संबंध असल्यामुळं आम्हाला त्याची खूप भीती वाटते आणि ते आपल्या लेकरासारखेच लेकरं असतात म्हणून त्यांची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. एक वेळा आम्ही सूचना दिल्या ग्रामपंचायतीला की आम्हाला दुरुस्त करून द्या आणि खाली पण फरशी आमची पूर्ण निघालेली आहे, तिथं 2 सापं निघालेले होते. मग त्यांना आम्ही मारलं मुलांना बोलून आणि मग खाली मुलं डेस्कवर बसल्याच्या नंतर खाली पाय असतात, काही त्यांना चावलं तर लहान मुलांना समजत नाही ना, मग आमच्याही लक्षात येणार नाही. मग लोकांचं लेकरू आपल्या जिम्मेदारीवर असते, बाळ म्हणजे छोटं आपल्या लेकरासारखं असते, मग त्यांना त्यांची काळजी घेणं आमचं हे कर्तव्य आहे. आम्ही त्याच्यासाठी आमची मागणी आहे की आम्हाला शाळा दुरुस्त करून द्यावी, नाहीतर ही पाडून दुसरी बांधून द्यावी, खाली बेड करून आम्हाला फरशी करून द्यावी. बाकी काय मुलांसाठी आता भरपूर गळती, आम्हाला बसायला सुद्धा जागा नाही, पूर्ण शाळेमध्ये पाणीच पाणी. खूप असा म्हणजे काळजीपूर्वक झाकून ठेवावा लागतो, वरी पन्नी टाकून. एक मेनकांना आम्ही ऑफिसला सुद्धा लेखी असं दिलं होतं की आमची शाळा पूर्ण गळते, मॅडम सुद्धा आमच्या मागे बघून गेल्या होत्या, पूर्ण शाळा गळालेली, पण काही त्याच्यावर कारवाई कोणीच केली नाही. आणि सरपंचाला पण दाखवलं, मेंबरांना पण दाखवलं, गावातल्या लोकांना दाखवतो, पालकं बघतात, पण त्याच्यावर आम्ही पालक लोक विद्यार्थ्याला पाठवत नाहीत, कारण ती पूर्ण गळते ना शाळा आणि पूर्ण पडाली खाली. मग.